गुड इव्हिनिंग सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनल arogyavyakhya यामध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. प्रश्नमंजुषा यामध्ये पहिला प्रश्न आहे, बीपी कमी झाल्यावर कोणते फळ खावे? ए आंबा, बी केळी, सी पपई, डी किवी. याचं उत्तर आहे डी किवी. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशातील मुलीशी लग्न केल्यावर सरकारी नोकरी मिळते? A Iceland, B America, C Russia, D Bharat. याचं उत्तर आहे ए आईसलँड. तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने पोटात गॅस होत नाही? ए पेरू, बी पपई, सी डाळिंब, डी केळी. याचं उत्तर आहे बी पपई. पुढील आणि चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणता पक्षी तोंडातून अग्नी सोडतो? ए घार दोन, बी टिटवी, सी कबूतर, डी चंगुल पक्षी. उत्तर माहीत असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता. डी चंगुल पक्षी. पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, जगातील सर्वात छोटी महिला कोणत्या देशात आहे? ए रूस, बी नॉर्वे, सी भारत, डी अमेरिका. उत्तर कमेंटमध्ये सांगू शकता. याचं उत्तर आहे सी भारत. पुढील आणि सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, ड्रोनने डिलिव्हरी देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? ए रूस, बी भारत, सी ब्राझील, डी ऑस्ट्रेलिया. याचं उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. पुढील आणि सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणता प्राणी तीस फुटापर्यंत उडी मारू शकतो? ए हत्ती, बी घोडा, सी जिराफ, डी कांगारू. उत्तर माहीत असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता. याचं उत्तर आहे डी कांगारू. आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, एका शतकात किती वर्ष असतात? ए वीस, बी साठ वर्ष, सी शंभर वर्ष, डी दोनशे वर्ष. याचं उत्तर आहे सी शंभर वर्ष. पुढील आणि नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त जाड लोक राहतात? A Norway, B Bharat, C Brazil, D America. याचं उत्तर आहे डी अमेरिका. पुढील आणि दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात मोफत इंटरनेटची सुविधा दिली जाते? A Kerala, B Odisha, C Maharashtra, D Uttar Pradesh. उत्तर माहीत असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता. याचं उत्तर आहे ए केरळ. पुढील आणि अकराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, शुद्ध पाण्याचा रंग कसा असतो? ए निळा, बी काळा, सी सफेद, डी हिरवा. याचं उत्तर आहे ए निळा. बाराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुने रेल्वे स्टेशन कोणते? A Pune, B Mumbai, C Gorakhpur, D Liverpool. याचं उत्तर आहे डी लिव्हरपूल. पुढील आणि तेराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, गरम दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए ताप, बी सर्दी, सी कॅन्सर, डी हृदय आजार. याचं उत्तर आहे सी कॅन्सर. पुढील आणि चौदाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ the unity कोणत्या नदीच्या ठिकाणी आहे? A Ganga, B Narmada, C Savitri, D Godavari. याचं उत्तर आहे बी नर्मदा. पुढील आणि पंधरा क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या देवाचे मंत्र जास्त उच्चारला जातो? सर्वांना माहीतच आहे, हे कमेंटमध्ये सांगू शकता. याचं उत्तर आहे डी श्री सद्गुरू स्वामी समर्थ.